मंत्री छगन भुजबळांना मोठा दिलासा मिळालाय. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणामध्ये त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. एसीबी नंतर आता ईडीच्या केसमधून सुद्धा ते आरोपमुक्त झालेत. ईडीनं पीएमएलए कोर्टामध्ये दाखल केलेल्या दाव्यात त्यांची मुक्तता झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना मोठा दिलासा मिळालाय. तर यावर एक नजर टाकूयात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्र सदन प्रकरणामध्ये आज न्यायालयानं आम्हाला दोषमुक्त केलंय. सत्याचा आणि न्यायाचा विजय झालाय. गेल्या अनेक वर्षात आम्ही न्याय प्रक्रियेवर पूर्ण विश्वास ठेवून संयमानं वाट पाहिली. या काळात माझ्या कुटुंबानं, सहकाऱ्यांनी आणि जनतेनं दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. यापुढील काळातही अधिक जोमानं जनतेच्या सेवेसाठी आम्ही सगळेच काम करत राहू.
छगन भुजबळ यांच्या विरोधामध्ये किती बोंबा मारल्या ती पहिली केस आहे. छगन भुजबळ अडीच वर्ष जेलमध्ये राहिले, आमच्यासारखे लोकही राहिले, पण आज भुजबळच्या सर्व प्रकरणामध्ये ईडीपासून ई ओ डब्ल्यूपर्यंत त्यांना निर्दोष असल्याचा निकाल दिला. याबद्दल या राज्याच्या गृह खात्यानं आणि ईडीनं प्रायश्चित घेतलं पाहिजे.
चौकशी झाली, मुक्तता झाली.
मग त्यांना जी दोन वर्षाची कारावास झाला होता तो खोटा होता का?
मला <clears throat> वाटतं अशा अनेक केसेसमध्ये शिक्षा होतात, प्रथम दर्शनी काहीतरी समोर येतं आणि नंतर चौकशी अंती त्यात काही स्पष्टता येते. एकच केस नाही, आपण अनेक केस बसायला म्हणजे अनेक गुन्ह्यात, मी सांगणार नाही कुठल्या काय कुठल्या कलम म्हणून, पण अनेक गुन्ह्यामध्ये असं होतं तर सगळ्यांना शंभर टक्के लोक जे जेलमध्ये जातात त्यांना शिक्षा होते असं कुठे नाहीये मला असं वाटतं. आणि म्हणून काही चौकशी अंती शेवटी काही निष्पन्न झालं नसेल आणि त्यामुळे त्यांची सुटका झालेली आहे.
Zee twenty-four.